नमस्कार पुणेकरांनो, आज आपण बोलणार आहोत पुण्यातील एका नव्या बदलाबद्दल, Hadapsar Railway Station. हो, आता हडपसरला आलंय नवं रेल्वे स्टेशन, जिथे लोकलच नाही तर काही लॉंग डिस्टन्स ट्रेनसुद्धा थांबणार आहेत. थोडक्यात हडपसरमध्ये तयार होत आहे पुण्याचं नवीन टर्मिनल. या स्टेशनचं काम झपाट्याने सुरू आहे. नवीन प्लॅटफॉर्म, पादचारी पूल, मोठे पार्किंग आणि बस रिक्षा कनेक्टिव्हिटीसाठी नव्या रस्त्याचे कामही सुरू आहे. संपूर्ण प्रोजेक्ट आता जवळपास कंप्लीट होत आला आहे. आता मोठा प्रश्न, याचा फायदा नक्की कोणाला होणार? Hadapsar, Fursungi, Manjari या भागातील लोकांना आता लॉंग डिस्टन्स ट्रेन पकडायला फक्त पुणे स्टेशनला धाव घ्यावी लागणार नाही. तसेच Lonikalbhor, Uruli Kanchan, Theur आणि जवळपासच्या ग्रामीण परिसरातील प्रवाशांसाठी हे स्टेशन एक मोठं कनेक्शन पॉईंट ठरणार आहे. आणि Magarpatta, Kharadi I T park, Fursungi M I D C इथे काम करणाऱ्या लोकांसाठी इथून प्रवास आणखीनच सोपा होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर Hadapsar Station फक्त एक स्टेशन नाही, तर ईस्ट पुण्यासाठी एक नवीन गेटवे आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी प्रवासाचे प्लॅनिंग करताना Hadapsar Station हा पर्याय नक्की लक्षात ठेवा. पुण्याचं भविष्यातलं नवीन कनेक्शन इथूनच सुरू होत आहे. आणि अशाच नव्या नव्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.